असं पाटण्यामध्ये पोस्टर्स लागलेले आहेत.
असू दे ना, त्याच्यामध्ये बघा, आम्ही एकत्र जे आलेलो आहेत ते आम्ही कोणाच्या डोक्यामध्ये नेतृत्वाची हवा नाही भरलेली, तर देश आम्हाला वाचवायचा आहे. ज्या पद्धतीने आता कालसुद्धा खासदारांचं निलंबन झालं, काल आपण महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एकूण सगळं चित्र बघितलं, हे बघितल्यानंतर देशातली लोकशाही ही शेवटची घटका मोजते का हा एक प्रश्न आहे. आणि तिला जर का जिवंत ठेवायचं असेल तर सगळ्या जणांनी, आणि तशी मला वाटतं सगळ्या कोणाच्या डोक्यात नेतृत्वाची हवा नाही आहे, देश हा सर्वोच्च आहे, देशातली लोकशाही ही वाचली पाहिजे, कारण देशातली लोकशाही जगली तर देश जगेल आणि ती जगवण्यासाठी आम्ही India म्हणून एकत्र आलेलो आहोत.
पण काल तुम्ही अरविंद केजरीवाल यांची भेट घेतली, काँग्रेस आणि केजरीवाल
या आघाडीमध्ये
एक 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 थांबा, नाही, ऐका ऐका ऐका, आपण एक, अरे ऐका रे एक मिनिट,
अजूनही
बघा, कोणीतरी एखादा प्रश्न विचारा, तो संपला.
एकाने पहिले तुमच्यामध्ये एक कोणतरी करा.
तुमचे जे सारथी आहेत.
केजरीवालांची तुम्ही काल भेट घेतली, केजरीवाल नाराज असल्याचं समजत होतं.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. केजरीवाल आहेत
India आघाडी सोबत आहेत.
महाराष्ट्रातला काँग्रेस समजून घेणार काही?
आहेत आहेत. केजरीवाल अजिबात नाराज नाही आहेत. केजरीवाल आणि माझी बैठक झाली, चांगलं हसतंखेळतं वातावरण होतं. साहजिकच आहे, आजच्या बैठकीच्या निमित्ताने सुद्धा आमच्या काही सूचना एकमेकाशी आम्ही बोललो आणि बाकीच्या सुद्धा गोष्टी झाल्या.
आज खरं सामनामध्ये अग्रलेख आहे. महाराष्ट्रातली म्हणजे एकंदरीत काँग्रेस आणि आम आदमी पक्ष जुळवून घेत नाही. आज सामनामध्ये देखील अग्रलेख आहे, काँग्रेस समजून घेईल.
असं नाहीये.
जे लिहिले ते मला सोबत बसलेले आहेत, तुम्ही सांगा नीट.
उद्धवजी,
नाही, एक एक मिनिट पहिले होऊ दे, कारण हा प्रश्न कोणाचाही गैरसमज होता कामा नये. सामनाच्या अग्रलेखाचा अर्थ असा आहे की आता ज्याला आपण म्हणतो ना घोडा मैदान जवळ आलेला आहे, रणांगणावरती आता प्रत्यक्ष उतरण्याची वेळ आलेली आहे. अशा वेळेला सगळं सैन्य तर जमलेलं आहे, पण एकत्रितपणाने पुढे जाण्यासाठी अगदी थेट पंतप्रधान पदाचा चेहरा जरी नसला तरी साधारणतः एक कोऑर्डिनेटर ज्याला म्हणतो, म्हणजे त्याचं नाव जाहीर केल्यानंतर तोच पंतप्रधान होईल असं नाही आहे. या गोष्टी जसं जॉर्ज साहेब निमंत्रक होतेच ना, त्याच्यानंतरही मला वाटतं अलीकडे पलीकडे तेव्हाही कोण असतील, आता तर शरद यादव होते, तर ते कोणतरी एक निमंत्रक लागेल, त्याच्यानंतर मग पुढे जायला पाहिजे.
शरद यादव होते खासदार.
एक नाहीतर काय होतं, सगळेजण आपापल्या राज्यात बिझी असतात, हे मी मागेही बोललो होतो, सगळेजण आपापल्या राज्यामध्ये हे व्यस्त असतात, त्याच्यामुळे सगळ्यांना एकत्रित आणणं याच्यासाठी एक व्यक्ती लागेल.
वंचित बहुजन आघाडीच्या
सर, तुम्हाला अशी भूमिका मिळाली तर तुम्ही घ्याल का सर?
उद्धवजी, याच अनुषंगाने एक प्रश्न आहे की तुम्ही म्हणता की
तुम्हाला अशी जर भूमिका मिळाली शिवसेना.
असं आहे बघा, उगाच काहीतरी तारे तोडण्यात काही अर्थ नाही, सगळ्यांशी बोलू, त्याच्यात जे काय असेल मी तुम्हाला काय सांगितलं की सगळेजण एकत्र येण्याचं कारणच हे की देशातली लोकशाही जगली पाहिजे.
येस. नाही, पण उद्धवजी, सगळ्या नेत्यांनी तुमच्या नावावर जर सहमती दर्शवली तर तुम्ही ही जबाबदारी घ्यायला तयार आहात का?
हे बघा, नाही नाही नाही, असं अजिबात मी काय बोलत नाही, कारण मी सुद्धा काही सुचवणार आहे, त्याच्यामुळे मी कोणत्याही हरभऱ्याच्या झाडावर चढणाऱ्यांपैकी नाही. कारण तुम्हाला कल्पना आहे की मी मुख्यमंत्रीपद सुद्धा मला ते जबाबदारी म्हणून स्वीकारावं लागली. आणि जेव्हा मला कळलं तेव्हा मी ते एका क्षणात सोडून दिलं. त्याच्यामुळे मी कोणती अशी वेडीवाकडी स्वप्न नाही. माझ्यासमोर माझा देश आहे, माझा महाराष्ट्र आहे आणि त्या देशातली जनता, शेवटी ती जनता आपल्याकडे बघते. आम्ही आमची स्वप्न घेऊन व्यक्तिगत मला पंतप्रधान व्हायचं आहे, उपयोग काय? जनतेला मी हवा की नको? मी म्हणजे ज्याला पाहिजे असेल तो. आणि एवढं केल्यानंतर आत्तासुद्धा माझ्याकडे एक राज्यातल्या शेतकऱ्यांचा व्हिडिओ आलेला आहे, फार हृदयद्रावक आहे तो, हृदयद्रावक आहे. गेल्या महिन्यात माझ्याकडे हिंगोलीतले शेतकरी आले होते, त्यांनी तर स्वतःचे अवयव विकायला काढलेत. म्हणजे अशी परिस्थिती असताना जर आम्ही मूर्खासारखे एखाद्या भ्रमात राहणार असू तर आम्ही देशाचे शासन करते म्हणून नालायक ठरू.
देवेंद्र फडणवीस साहेब,
सामना म्हणतो की काँग्रेस अहंकारी आहे.
एक मिनिट जरा,
सामना
साहेब, देवेंद्र फडणवीस
एक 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 मिनिट, मैं आता हूँ उसके.
म्हणतोय की काँग्रेस अहंकारी आहे. मराठी.
India आघाडीमध्ये काही नवीन मित्रांना घेणं गरजेचं आहे का? जे जुने मतभेद असतील त्यांना बाजूला सारून सामावून घेणं गरजेचं आहे असं वाटतं?
पहिला महत्त्वाचा मुद्दा, India आघाडीमध्ये आत्तासुद्धा ज्यांच्यामध्ये पूर्वी मतभेद होते ते एकत्र आलेले आहेत. आणखीनही जर पूर्वीचे मतभेद काय होते, त्या कोणत्या थराला होते आणि त्यांच्या मनात ते अजूनही सुप्तावस्थेत आहेत का हे तपासून मग एकूण त्याची व्याप्ती वाढवता येईल. पण आत्ता तूर्त जे आहेत ते सुद्धा मजबूत करणं, एकत्रित राहणे महत्त्वाचं आहे.
आता पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वी तुम्ही म्हटलं की सर्दी झाले, स्टाईल मारत नाही, पण आमचा आदित्य असं काही करेल असं वाटत नाही, पण.
लोकसभा निवडणुकीसाठी साहेब.